हाय फ्रेंड्स, आज मम्मी काहीतरी तुमच्यासोबत रेसिपी शेअर करणार आहे, त्याचा ब्लॉग आहे. तर रेसिपी आहे डोनट, जे आपण बेकरीमध्ये जाऊन पण घेतो. सो आज आम्ही सोप्या पद्धतीने ते घरीच बनवणार आहे. सो तुम्ही ब्लॉग पूर्ण एंडपर्यंत बघा, चॅनलला सबस्क्राईब करा, सपोर्ट करा आणि शेअर करा. So let get start for recipe. हे दोन कप मैदा आहे जे आपल्याला डोनटसाठी लागणार आहे. तर यानंतर आपण पिठी साखर मिक्सरमध्ये लावून घेतली आहे घरगुती. तुम्ही विकत पण आणू शकता, पण आपण याला घरगुतीच मिक्सरमध्ये लावून घेतलं आहे. दोन कप मैदा, दोन कप मैद्यामध्ये एक कप पिठी साखर, बेकिंग पावडर आहे जे आपल्याला केकसाठी उपयोग होतो याचा. तर हा कोणत्याही शॉपमध्ये तुम्हाला भेटून जाईल. तर आपण याला आता एक चम्मच या सुक्या मिश्रणमध्ये घालून घेऊया. त्यानंतर हा बेकिंग सोडा आहे, याला आपण अर्धा चम्मच घालून घेऊया. ते आपण चार टेबलस्पून रिफाईन ऑइल टाकून याला मिक्स करून घेऊया. चांगल्या प्रकारे याला सगळं एकजीव करून घेऊया. आता आपण याला एक कप दह्याने याला भिजवून घेऊया. बघूया आपल्याला किती लागते तर दही. थोडं थोडं लागतं लागतं दही टाकून त्याला चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊया. आणि दही एकदम आंबट नसावं. बघा फ्रेंड, ही आपली चपातीची कणिक असते, त्याच प्रकारे याला भिजवून घेतलं आहे. आता याला आपण एक तास झाकून ठेवूया. त्यानंतर आपण याचे डोनट बनवायला सुरुवात करूया. आपलं आता पीठ तयार आहे, एक तास झाकून ठेवलं होतं. सो आता याची आपण मस्त असं चपाती लाटून घेऊया. आपण याची जाडसर अशी चपाती लाटून घेऊया. तिकडे आपण सुका मैदा घेतलेला आहे आणि साईडला आपण तेल गरम करून घेऊया. अशी लेअर व्हायला हवी. आणि आता ग्लासच्या हेल्पने आपण याला आता शेप देऊन कट करून घ्यायचं.
असा एक झाकण घेऊया आपण बॉटलचा वगैरे, त्याच्याने आपण याला कट करून घेऊया. बघा अशा प्रकारे याला. आता आपण याला तेलामध्ये तळून घेऊया. याला बिलकुल हलवायचं नाही आहे, हे आपणआपच वर येत असतात. तुम्ही बघू शकता असं फुलून आपणआप वर येत आहे. बघा किती छान प्रकारे फुलून आले आहे, तुम्ही बघू शकता. कढई अशीच मोठी घ्यायची आहे जेणेकरून हे चांगल्या प्रकारे फुलले पाहिजे. कंजेस्टेड एरियामध्ये ते फुलणार नाही. सो तुम्ही ऐस पैस कढई असणारी घ्या. हे बघा फ्रेंड्स, आपण डोनटला तळून घेतला आहे. यानंतर आपण चॉकलेटची तयारी करून घेऊया जे आपल्याला डोनटसाठी लागणार आहे. और कंपाऊंड चॉकलेट आहे जो आपण केकमध्ये पण यूज करत असतो. याच्यातला अर्धा चॉकलेट मी मम्मी पप्पाची ॲनिव्हर्सरीमध्ये यूज केलेला आहे, कारण मी घरी पण केक बनवतो. आपल्याला कुठे पण केकचं सामान मिळते तिथे पण हा मिळून जाईल तुम्हाला. बघा अशा प्रकारे चॉकलेट आहे. क्रश केल्यानंतर हा लवकर मेल्ट होत असतो. हे बघा वाफेवर आपण चॉकलेट मेल्ट करून घेतलेला आहे. एकदम पाण्याला चिपकून नाही राहिलं पाहिजे, थोडं डिस्टन्स राहिलेलं पाहिजे. हे बघा किती छान प्रकारे मेल्ट होत आहे, एकदम स्मूदी होत आहे. तुम्ही बघू गळे विरघळले आहेत. तर आपण डोनटला चॉकलेटमध्ये चांगल्या प्रकारे डीप करून घेऊया. आणि जर तुमची चॉकलेट हे घटसर आली असेल तर त्याला तुम्ही आणखी गरम पाणी करा, आणखी वाफेवर त्याला मेल्ट करून घ्या. आणि माझ्याकडे काही असे डेकोरेशनचं सामान होतं जे मी केकसाठी यूज करत असते, तेच आपण आता डेकोरेशनसाठी डोनटवर टाकून घेऊया. तुम्ही बघू शकता. नक्की डोनट करून बघा फ्रेंड्स, आणि चॅनलला सबस्क्राईब करा, सपोर्ट करा आणि कमेंटमध्ये सांगा तुम्हाला ब्लॉग कसा वाटला. तर हे बघा आता आपण याला डेकोरेट करत आहोत. अशा प्रकारे आपले डोनट रेडी आहे. तुम्ही नक्की करून बघा आणि ट्राय करा.
बघा किती सुंदर डेकोरेशननी आम्ही सजवलेलं आहे डोनटला. तर वाट कसली बघत आहे तुम्ही, नक्की ट्राय करा डोनट. आणि आपण घरीच बिना ओव्हननी घरगुती सामानाने आपण डोनट बनवून घेतले आहे फ्रेंड्स. सो तुम्ही नक्की ट्राय करा, कारण मम्मी बोलत होती खूप दिवसानंतर की आपण डोनट बनवूया, डोनट बनवूया. फायनली आम्ही आज डोनट बनवून घेतले आहे घरी. सो तुम्ही पूर्ण ब्लॉग बघा, तुम्ही पण ट्राय करा आणि नक्की मला सांगा की तुम्ही डोनट कसे बनवले, तुम्हाला टेस्ट कशी वाटली. आणि व्लॉग बघण्यासाठी thank you so much. पुन्हा एकदा म्हणत आहे, व्लॉगला सबस्क्राईब करा, मला सपोर्ट करा आणि thank you for watching. तर आपण भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. So Bye bye.
तोपर्यंत bye bye.